हिंजवडी आयटी पार्कच्या संदर्भात गेल्या काही दिवसांपासून आपण पाहतोय की हिंजवडी आयटी पार्कच्या परिसरामध्ये थोडा जरी पाऊस पडला तरी मोठ्या संख्येने पाणी भरतं आणि संपूर्ण जलभराव होतो आणि संपूर्ण जनजीवन विस्कळीत होतं आहे मोठ्या प्रमाणात लोक बाहेरून आयटी पार्क मध्ये कामाला येतात त्यांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतं आज मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत बैठक झाली काय तोजा निघाला आज हिंजवडी परिसरामध्ये जे एम्प्लॉय म्हणून काम करतात किंवा हिंजवडी परिसरामध्ये ज्या आय टी कंपनी काम करत आहेत त्यांचे डायरेक्टर्स असतील किंवा हिंजवडी आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये ज्या गृहनिर्माण सोसायटी आहेत त्यामधले काही नागरिकांचे फेडरेशन असतील अशा सगळ्यांच्या मिळून एक कॉमन बैठक आज मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ यांच्या मा, मार्गदर्शनाखाली झाली काही प्रश्न तिथले होते जसे आता तुम्ही विचारलं रस्त्याचे प्रश्न ट्रॅफिकची समस्या असेल पाण्याचे असेल लाईटचे असेल किंवा पूर्ण इन्फ्रास्ट्रक्चरचे असेल त्याच्या संदर्भामध्ये मेट्रो आ, मेट्रो असेल त्याच्यामध्ये संदर्भामध्ये जे काही प्रश्न तिथल्या आय टीएन्सचे होते तिथल्या नागरिकांचे होते राहणाऱ्या लोकांचे होते किंवा जे ट्रान्सपोर्ट ट्रॅव्हलिंग करणारे काही एम्प्लॉईज होते जे काम तिथं करतात पण राहायला पुण्यामध्ये आहेत मग या पूर्णपणे पी एम आर डी रिजनमध्ये पी सी एम सी आणि पुण्यामध्ये या काही ट्रॅफिकच्या संदर्भातल्या ज्या काही अडचणी होत्या त्याच्यावर मार्ग काढण्यासंदर्भातली याची बैठक होती आणि त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांना एक टीम म्हणजे सगळे जे काही विभाग याच्यामध्ये येतात पिंपरी चिंचवड महापालिका पुणे महानगरपालिका पी एम आर डी एम आय डी सी या सगळ्यांचा मिळून एक आ, वन विंडो आपण समजा बोलतो एक खिडकी योजना तशा प्रकारचा एक व्यक्ती याच्यावर अपॉइंट करून त्याच्यामधल्या या काही ज्या पण काही समस्या आहेत त्या सोडवण्यासंदर्भामध्ये एक वर्षाच्यामध्ये म्हणजे आज यावर्षीचा पाऊस आपण पाहिला यावर्षीचा पावसाच्या जे काही आपल्याला त्रास झाला किंवा रस्त्याच्या ट्रॅफिकचा त्रास त्या संदर्भामध्ये एक टीम हे करू येणाऱ्या ज्या काही समस्या आहेत त्याच्यावर मार्ग काढण्यासाठी एक चांगली चर्चा या ठिकाणी झाली आणि विशेषतः हे जे लोक आहेत ज्यांना हिंजवडी पुणे पुणे रिजन हा जो पी एम आय डीचा एरिया आहे या लोकां या इथं राहणारे जे काही लोक आहेत जे कामासाठी आले त्यांना कशा प्रकारे सफर करावा लागतो हे त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं आणि याच लोकांनी एक अहवाल तयार केला आहे सगळे सगळ्या ज्या आमच्या बाजूला उभे आहेत ते सगळ्या लोकांनी एक अहवाल तयार केला आहे त्यांनी प्रॉब्लेम आणि प्रॉब्लेमवरचं उत्तर त्याच्यावरचा मार्ग हे सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी सांगितलंय आणि त्या अनुषंगानं आदरणीय मुख्यमंत्र्यांनी योग्य असा निर्णय घेऊन पी एम आर डी या सगळ्या ज्या पण काही बाकीच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या पण बाकीच्या सगळ्या संस्था आहेत त्या सगळ्यांचं मी एक एकच पी एम आर डी एचवर लक्ष दिली आणि एकच संस्था याच्यावर काम केल्यामुळं हे सगळे प्रॉब्लेम दूर होतील अशा प्रकारची चर्चा त्या ठिकाणी झाली आणि काही सूचना मग शंकर चे जगताप असतील शंकर मांडेकर असतील स्वतः अजितदादा असतील या सगळ्यांनी ज्या काही त्या ठिकाणी सूचना केल्या त्या सगळ्या सूचना इथं सगळे आय ए एस ऑफिसर होते सगळे विभागाचे आयुक्त होते त्यामुळे त्या सगळ्यांनी याच्यावर निर्णय संदर्भातला म्हणजे प्रॉपर त्याच्यावर काम करण्यासाठी कशा प्रकारे आपल्याला पुढे जायचं याच्या संदर्भातले निर्णय त्या ठिकाणी झाले त्यामुळे आज सगळ्या आय टी जे काय प्रॉब्लेम्स आहेत ते हळूहळू कसे म्हणजे त्यातला मार्ग निघेल ह्याच्या संदर्भातली ती मिटिंग आहे पी एम आर डी चंद्रकांत कुलकुंडवार साहेब हे जे डिव्हिजनल कमिशनर आहेत याचा एकच याच्यावर पूर्ण कंट्रोल एकच ते करतील हो सगळ्या ह्याच्यात मी सांगतो ना जे पण कनेक्टिव्हिटी आहेत या हिंजवडीला येणाऱ्या ज्या म्हणजे बाहेरच्या जे काय एक्सेस आहे अप्रोच आहे ते सगळे अप्रोच जे रस्ते कनेक्ट करणार आहेत त्या सगळ्यांसंदर्भात तिथे चर्चा झाली आणि त्याच्यावर टाईम मॉर् असा कार्यक्रम आज मुख्यमंत्र्यांनी दिला नाही प्रत्येक कामाला वेगवेगळ्या हे दिलेलं आहे कन्सल्टंट पासल तर तुमच्या पासून काम जॉईन कर प्रत्येक याला एक टाइम लिमिट दिलेला आहे सर नाही आत्ता सध्या फक्त हा विषय जो आहे हे सगळे त्याच्यासाठी आलेले आहे आमचा तुमचा जो मुद्दा आहे त्याच्यासाठी आम्ही परत येऊ दोघ आत्ता जो आमचा जो मुद्दा आहे जो मध्यंतरी पावसामुळं आय टी सेक्टरमध्ये काम करणाऱ्या एम्प्लॉईज पास तो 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 राहणाऱ्या लोकांपर्यंत ज्यांना जो त्रास झाला तो, त्रा तो त्रास कसा दूर करता येईल सध्याचे आता हिंजवडी आणि त्याच्या आजूबाजूला जे पीएमआरडी रिजन आहे पीएमआरडी रिजन मधले जे रिंगरोड आहेत त्याचं संपादन झालंय बऱ्याच ठिकाणची कामं पण चालू झालेली आहेत आणि मुख्यतः आजचा जो प्रश्न होता हिंजवडी आय टी एन्सचा तर त्या हिंजवडी आय टी एन्ससाठी आम्ही जे जे काही आम्ही पर्याय सुचवले जसे की पर्यायामध्ये एक आहे की कसफटे वस्तीपासून तर फेस पर्यंत तीस मीटरचा नदीकडणे रस्ता बनवणे त्याच्यानंतर मान मारून जी मधून इथे नेरे आणि सांगवडे थ्रू रावेतकडे एक रस्ता बनवणे की जेणेकरून पॅरलल रस्ते तयार झाल्याने हा बालेवडीचा बाले बाले बालेवडी ब्रिज आणि बालेवडी आणि म्हाळुंगे ब्रिज तो एक लवकर तयार करावा आणि कसफटे वस्तीपासूनचा बालेवडीचा ब्रिज जे आता भूसंपादन पुणे महानगरपालिकेच्या हातीतलं बाकी आहे त्याचंही आम्ही निवेदन दिलं आहे त्याच्याही बाबत आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेबांना सांगितलं आहे आणि त्यांनी एक सगळं आहे त्यांनी एक एसओ पी यू तया तयार केली आहे आणि तीस दिवसाचं टार्गेट हे मान्य विभागीय आयुक्त यांना यांच्या मार्गदर्शनाखाली दिलेलं आहे आणि तीस दिवसामध्ये निश्चितपणे आपल्याला या सगळ्याच्या कामाच्या बाबत जे काही बदल आहे आणि नागरिकांचं तिथल्या आय टी जे काही ट्रॅफिकमध्ये टाईम जातो आहे त्याच्यामध्ये निश्चितच येणाऱ्या काळामध्ये बदल दिसेल आणि लोकांची सेवा ही चांगल्या चांगल्या पद्धतीने होईल त्याला एक महिन्याचा टाइम दिला जाईल त्याचा एक महिन्याचा पीएमआरडीएला त्याला सांगितलेला आहे बॉटल नेक सगळ्या काढणार आहेत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे इंटरनल ते पण सिक्स लेन करण्यासंदर्भातली भूमिका मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी माधुरतज्ञ सगळ्यांनी घेतले एलिव्हेटेड करणारे बायपास नाही परिसरामध्ये बेसिक इन्फ्रास्ट्रक्चरलेला आहे बेसिक इन्फ्रास्ट्रक्चरचा कोणत्या हे जे प्रॉब्लेम आहेत ते काय आज आज निर्माण झालेत आणि लगेच ते लोकांना फेस करायला असं नाहीये जर जसं एनजेवडी आय टी फेज वेवडी फेज वन फेज टू फेज थ्री हे डेव्हलप होत गेले त्यानुसार ज्या म्हणजे लोकांना इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे होते रोड्स पाहिजे होते किंवा स्ट्रॉंग वॉटर पाहिजे होते या सगळ्यांचा त्याच्याबरोबर जर योग्य वेळेस जर ती कामं पण झाली असतील तर ही आजची वेळ आली नसते पण आता ठीक आहे आपण त्याच्यात पुढं जाण्यासाठी या लोकांनी म्हणजे तसं कौतुक तर या लोकांचं केलं पाहिजे या सगळ्यांचं या लोकांनी फक्त प्रॉब्लेम नाही सांगले तर प्रॉब्लेमवरचं सा उत्तर सुद्धा सॉल्युशन सुद्धा सांगले आणि एक तशा प्रकारची एसओपी तयार केली अहवाल तयार केला आणि तो सुद्धा आज मुख्यमंत्र्यांना दिलाय त्यांनी उपमुख्यमंत्र्यांना दिलाय आणि त्याच्यामुळं अधिकाऱ्यांना पण दिलाय त्याच्यामुळं येणाऱ्या या साठ दिवसामध्ये आपण त्या जे पण काही प्रश्न आहेत त्याच्यात आपण कसं मार्ग काढू शकतो या संदर्भात सुद्धा पालकमंत्री होते स्वतःन थँक्यू धन्यवाद उदरा उदरची दीका ही एसओपी त्यांनी तयार केलेली आहे